हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची सुरुवात झालेली होती आणि मी छान असं आवरून घेतलं होतं बरं का. आज छान असं सकाळची सुरुवात स्वयंपाकानेच केली आणि पूजा सांगितली होती मी मुलीला करायला, आज सुट्टी होती त्यामुळे. आणि त्यांना पण कधी अधूनमधून अशी सवय झाली पाहिजे ना, थोडीशी आईला हेल्प करायची म्हणा किंवा पूजा वगैरे हे सर्व गोष्टींची. तर बघा इथे ना मी आता पीठ मळून ठेवलेलं आहे आणि इथं बघा मी छान अशी वांग्याची भाजी बनवत आहे. तर आज ना पहिल्यांदाच मी अशी वांग्याची भाजी बनवत आहे. पहिले तर मी इथे वांगे कट करून घेतले, पाण्यामधून स्वच्छ धुवून घेतले, काळे पडतात म्हणून, आणि तेल टाकलं थोडंसं, जिरे मोहरी टाकली आणि आपला क कांदा कट करून टाकला. आणि त्यानंतर कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर इथे ना मी एक टोमॅटो पण कट करून टाकला आहे बरं का. आणि तो छान थोडंसं परतून घेतल्यानंतर मग आपल्या वांग्याच्या ज्या फोडी करून घेतल्या होत्या ना त्या टाकल्या आणि थोडंसं काळा मसाला जो की आपला घरचाच असतो तो काळा मसाला थोडासा टाकला आणि कोथिंबीरीचं मीठ टाकलं, थोडंसं कूट टाकलं आणि छान असं परतून घेतलं आणि मग थोडा वेळ झाकून ठेवलं. तर आपली तिकडे वांग्याची भाजी तयार होत होती. इकडे माझं कुकरही झालेलं होतं, इकडे भात झालेला होता, तुम्ही पाहू शकता. आणि मी असं डाळ आणि पालक जे आहे ते धुवून एकत्र ठेवते आणि त्यामध्येच ना कच्चे शेंगदाणे पण टाकून घेते आणि ते तसं कुकरला लावून घेते. इकडे पीठ पण आपलं छान असं भिजलेलं आहे. आणि आज ना खूप निवांत आणि एकदम शांतपणे आणि निवांतपणे स्वयंपाक सुरू होता बरं का माझा. कारण आज आहो गेले होते गावाकडे आणि सकाळी नाश्त्याचं वगैरे काही नव्हतं, तर आम्ही डायरेक्ट असं दुपारचं स्वयंपाकच बनवायचं ठरवलं होतं आणि खूप उशिरा म्हणजे खूपच उशिरा आम्ही स्वयंपाक करत होतो. तर बघा इथं मी वरचं पाणी काढून घेतलं अगोदर आणि ते पाणी कशासाठी काढलं तर छान असं आपल्याला फेटता येईल म्हणून बाजूला पाणी काढून ठेवून दिलं. आणि मग आता इथे मी छान असं डाळ आणि पालक जे आहे ते छान फेटून घेतले आणि त्यामध्ये कोथिंबीरचं मीठ टाकलं, हळद टाकली थोडीशी आणि इथे टाकलं आहे जे जाडसर शेंगदाण्याचं कूट. तुम्ही कूट टाकलं नाही टाकलं तरी चालतं, शेंगदाणे जर टाकले तर शक्यतो मी कधी टाकत पण नाही, पण आज टाकलं आणि असं थोडंसं टाकते कधीतरी. आणि त्यानंतर बघा इथं मी हिरव्या मिरचीचीच बनवणार होते, तर छान असं इथे मिरची वाटून ठेवलेली होती, तीच मिरची याच्यामध्ये टाकली आणि छान मिक्स करून घेतलं. आणि मग इकडे चालू होतं ते म्हणजे आपली ब वांग्याची भाजी. तर तर वांग्याची भाजी ती तर तयारच होत होती, म्हणजे थोडंसं झाकून ठेवलं होतं आणि ती तयारच होणार होती. तेवढ्यातच मी इकडे ह्याची प ह्या पालकाच्या गरगट्याची पण इकडे तयारी करून घेत होते. तर हे छान फेटून झालं ना, ते जे काढून ठेवलेलं पाणी होतं ना तर त्याच्यामध्येच ते टाकून द्यायचं, म्हणजे कसं त्याचंच पाणी आपण त्याला वापरणार आणि गरगटा पण आपला असा छान दाटसर होतो. तुम्हाला आणखीन थोडासा घट्ट हवा असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये ना थोडंसं बेसन पीठ टाकू शकता आणि छान मिक्स करून घ्यायचं. मग इकडे मी थोडंसं कढईमध्ये बघा तेल टाकलं, जिरे टाकले आणि नंतर इथे थोडासा लसूण असा ओबडधोबड ठेचून टाकला आहे आणि थोडीशी हळद टाकली, थोडंसं ला काळा मस सॉरी काळा मसाला नाही, हिरवी मिरची थोडीशी टाकली आणि छान असं परतून घेतलं. आणि त्यानंतर बघा हे गरगट्टा आपला हे म्हणजे फेटून ठेवला होता ना ते टाकला आणि हा आता थोडा एक पाच मिनिट शिजून द्यायचा, कारण तो ऑलरेडी शिजलेलाच आहे.
तर थोडंसं हे तिखट मीठ वगैरे छान असं परतून झालेलं पण आहे आपलं तेलामध्ये पण छान शिजू दिलं, जेवण केलं त्यानंतर आणि छान असं बघा ओटा भांडे क्लीन करून घेतले. आणि आत्ता यानंतर जायचं होतं ते म्हणजे मला जरासं बाहेर, तर ते कुठं जायचं होतं तर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. तर आज खूप स्पेशल डे होता बरं का धायरीसाठी. तर आम्ही माईलेकी आवरून असं आलो. तर मला जायचं होतं एक ठिकाणी पूजेसाठी पण, म्हणजे नवीन गृहाचा त्यांचा गृहप्रवेश होता, तर त्यासाठी आम्ही गिफ्ट घेण्यासाठी पण इथे आलो. हे बघा इथं आलो आणि काय घ्यावं आणि काय नाही असं होत होतं. तर चला म्हटलं काहीतरी गिफ्ट घेऊयात. मग इथे ना गिफ्ट वगैरे घेतलं आणि पॅक करून घेतलं आणि आम्ही आलो. तर त्यांचं नवीनच कन्स्ट्रक्शन झालेलं होते, ते चालूच होतं, म्हणजे थोडंसं काम बाकी होतं, जास्त काही नाही, खालचं जे पार्किंगचं वगैरे. तर इथं छान अशी त्यांची सजावट वगैरे सुंदर डेकोरेशन म्हणजे झालेलं होतं आणि रांगोळी वगैरे सुंदर काढलेली होती. आणि त्यांच्याकडे ना अशी पूजा मांडलेली होती आणि सगळे बरेचसे पाहुणे मंडळी इथं आलेली होते. आम्हीही गेलो आणि त्यांच्यामध्ये सामील झालो आणि दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानायचा आणि कसं आपण त्यांच्या पूजेला गेलो त्यांना शुभेच्छा द्यायला, तर खूप छान वाटलं मला पण. आणि त्यांचं नवीन घर न घर नवीन घराचं स्वप्न जे होतं ते त्यांचं पूर्ण झालेलं होतं आणि त्यांना भेटून शुभेच्छा देणं आणि त्यांच्या आनंदात सहभागी होणं हे तर आपल्याला बोलवलं की आपण जाणारच ना आणि सहभागी होणारच, बरोबर. मग त्यांचं संपूर्ण घर पाहिलं आणि खूप छान असं फर्निचर वगैरे केलेलं होतं बरं का त्यांनी. आणि त्यानंतर गिफ्ट दिले आणि फोटोज वगैरे काढले. त्यानंतर आम्हाला त्यांनी तिथं जेवायला वगैरे बसवलं. तर बाहेरही व्यवस्था होती जेवणाची, पण खूप गार लागत होतं आणि आत्ता खूपच थंडी आहे, त्यामुळे ना मग आम्हाला काही जणांना त्यांनी आतमध्ये तिथे जेवायला बसवलं होतं. आम्ही तिथे जेवण केलं थोडंसं आणि जेवण केल्याच्यानंतर बघा इथे ना त्याच्या माहेरचा आहेर आलेला होता, रुपालीच्या माहेरचा आहेर. तर त्यांच्या तिकडचे उशिरा आले होते पाहुणे मंडळी थोडीशी, कारण खूप ट्रॅफिक आहे पुण्यामध्ये, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि येता येता थोडंसं त्यांना लेटच झाला होता. तर इथे बघा तिच्या आईने एवढं छान असं आहेर सर्वांना आणि देवाची भांडी वगैरे तिच्यासाठी आणलेली होती. तर ते झाल्यानंतर मग आम्ही ठरवलं की आता आपल्या धायरी गावासाठी जो आज स्पेशल दिवस आहे तो म्हणजे आपल्या इथे शिवसृष्टी होणार आहे, म्हणजे झालेलीच आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर इथे ना हा आपल्या छत्रपती महाराजांच्या त्या त्या मूर्तीचा इथं अनावरण सोहळा इथे चालू होता बरं का. आणि त्या सोहळ्यासाठी सगळेजण इथे मोठ्या गर्दीने जमलेले होते. अगदी उत्साहात हा सोहळा इथे पार पडत होता. तो खूप तीन चार दिवसापासून हे ऐकायला मिळत होतं. तर त्यांची ना इथे खूप सुंदर आणि मोठी इथे मूर्ती इथे चालू हो म्हणजे लावलेली होती, बसवलेली होती. आणि इथे त्यांच्या ह्या मूर्तीचा आज चालू होतं ते अनावरण सोहळा. तर एवढी छान गर्दी आणि इतकी छान सजावट हे पाहून ना खरंच डोळे अगदी तृप्त झाले. आणि एवढ्या संख्येनेच जे इथे एवढ्या उत्साहात सर्वच धायरीतले जे ग्रामस्थ होते ना सर्व उपस्थित होते आणि खूप छान वाटत होतं. तीन चार दिवसापासून हे ऐकत होतो आम्ही, पण म्हटलं चला आज आपण जाऊन प्रत्यक्षात बघूयात आणि ह्या ऐतिहासिक दिनाचे आपणही साक्षीदार होऊयात, म्हणून आम्ही इथे आलो. तसं तर बघा आणखीन ते पुढच्या साईडचं त्यांनी ते पडदा वगैरे खोलला नव्हता, त्यांचे भाषण वगैरे चालू होते, काही प्रोग्राम चालू होते. तर आम्ही पाठीमागून पाहिलं आणि तिकडे पाठीमागच्या साईडनेच पाहिल्यानंतर आता पुढे यायचं ठरवलं. तर म्हटलं चला पुढच्या दिशेने आपल्याला जागा मिळेल का, पाहायला मिळेल का, म्हणून आम्ही सगळीकडेच असं पूर्णच म्हणजे चौकडून अशा पूर्ण चौबाजूने आम्ही फिरून आलो. तर पुढच्या साईडचा तर पूर्ण रस्ता एकदम पॅक केलेला होता त्यांनी, कारण पूर्ण पूर्ण त्या रस्त्यामध्ये धायरीतला जो मेन गा धायरी गावातला जो मेन रस्ता आहे ना तो पूर्ण पॅक झालेला होता. सगळेच इथे ग्रामस्थ मोठ्या संख्येने इथं उपस्थित होते, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि ज्या समोरच्या ज्या बिल्डिंग आहेत ना त्या इतक्या खचाखच भरलेल्या होत्या, जिथे जागा मिळेल तिथे लोक बसलेले होते, उभारलेले. कधीपासूनचा हा सोहळा सुरू होता तर तिथे सगळे लोक असे उभारलेले होते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, कुठे जिथे जागा मिळेल तिथे थांबून सगळेजण त्या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत होते आणि भरपूर अशी गर्दी झालेली होती बरं का. हे चालू होतं ते काळभैरवनाथ मंदिराच्या तिथे. तर हे बघा इथे खूप गर्दी होती आणि जिथपर्यंत बघेल न नजर जाईल त्या रस्त्याला ना पूर्ण तिथपर्यंत सर्व हे अशी मंडळी दिसत होती. मोठ्या उत्साहात, इतकी थंडी होती ना तरी ह्या थंडीच्या एवढ्या याच्यामध्ये ना सगळीच मंडळी एवढी इथे उपस्थित होती. आणि त्यानंतर इथे आम्ही थोडंसं पाहण्याचा प्रयत्न केला पण एवढं काही दिसत नव्हतं आणि थोड्या वेळाने हा सोहळा पार पडला, पण खूप छान वाटत होतं. आणि बरेचसे इथे चिमुकले त्या वेशात आले होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात आले होते. तर असा होता आपला व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.